Hello guys, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मीही मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही बघू शकता तिथे गडबड सुरू आहे. ॲक्च्युली साचीचा बड्डे आहे, तर त्याची तयारी सुरू होती. आणि तुम्ही बघू शकता बड्डे गर्ल साची आपली मस्त बलून फुगायला हेल्प करते. आणि सर्व बलून फुगून नंतर आता डेकोरेशन वगैरे करून घेऊ आणि नंतर बड्डेची तयारी. अजून तयारी वगैरे केली नाही त्याची. सर म्हटलं अगोदर डेकोरेशन करून नंतर मग तयारी वगैरे करायची. तुम्ही इथे बघू शकता गडबड सुरू आहे आणि लायटिंग पण लावणार नेहमीची मस्त आमची स्टारवाली फेमस. तर सानू मॅडम पण मस्त हेल्प करते बघा, तुम्ही बघू शकता बलून वगैरे फुगवत आहे आणि लायटिंग वगैरे लावून झाली. आता त्याच्यानंतर स्टिकर वगैरे लावायचं हॅपी बर्थडेचं. तर बघूया आणि छान ब्लॉग असणार आहे, नक्की बघा, पूर्ण बघा ब्लॉग. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. आणि ब्लॉग पूर्ण बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि ते लायटिंग वगैरे लावून झालेली तुम्ही बघू शकता. तर लावूया हा पहिल्या बड्डेचं स्टिकर. आणि मस्त साचीनं खूप हेल्प झाली साची डेकोरेशन करता आणि पटापट केलं, काही जास्त वेळ पण नाही लागला. जसं स्टॅपलरने चिपकत गेलो आम्ही आणि बलून पण स्टॅपलरने चिपकवलेले. आणि मस्त छोटंसं नॉर्मलचं डेकोरेशन केलं आणि छान झालं डेकोरेशन. तर आता बघू शकता तुम्ही गडबड आणि घाम बघू शकता तुम्ही, <laughs> गरमी खूप आहे. तर इथे झाले सर्व आणि अगोदर पोछा वगैरे मारून घेतलं मी, सर्व घर साफसफाई करून घेतलं. आणि इथे बलून फुगून झाल्यानंतर बलून लावून घेऊ आता. आणि ऑलमोस्ट सर्व बलून फुगून झाल्यानंतर दोन दोनचं बंच करून घेतलं आम्ही. याप्रमाणे तुम्हीही डेकोरेशन करू शकता, जर बाहेर ऑर्डर करण्याची गरज नाही, मस्त घरी पण छान होतं डेकोरेशन. आणि पंप असलं तर छानच, आमच्याकडे पंप नाही आहे तर हातानेच आम्ही म्हणजे तोंडानेच फुलवले, बट मस्त डेकोरेशन झालं. तुम्ही बघू शकता हे आहे डेकोरेशन. आणि लाईट बंद करून मी हा व्हिडिओ काढला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की बघा. आणि चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि साच्या बर्थडेचा व्लॉग तुम्ही बघा. लला.
बाबू बाबू, हाय कर, हाय.
सो गाईज, आता झाली मस्त बड्डेची तयारी, तुम्ही बघू शकतात. डेकोरेशन मी तुम्हाला पहिलं पण दाखवलं आणि मी पण तयार झाली सर्व. हां, हे बघ ते स्टँड बघ तिकडच आहे. आणि इथे चालू आहे फोटोशूटची तयारी, कारण स्टँड आहे गॅलरीच्या बाहेर. आणि आता रुद्राला पाठवतोय. घुसतो का रुद्रा? दिसला? उतर तिकडे जा ना, गॅलरीत जा, जा मध्ये. हां, तर आता रिंग लाईट लावणार, नंतर फोटो काढणार. साची काढल्या अगोदर. आणि एक स्टँड आहे पण त्याला बर्थडेच्या वेळेस लागेल पाठीमागे. आणि हा बघा लल्ला इकडे. Happy birthday.
बाबू, हाय बोलो ना, हाय.
Happy birthday. और इसकी मम्मा इसको रेडी करके नहीं लाई, इसीलिए उठा के
मम्मा, हाय बोलो ना,
हाय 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 बोलायला.
बाबू, हाय बोल, हाय. हाय.
हाय. आणि चला आता मेन ज्याचा बड्डे आहे, बड्डे गर्लला दाखवते तुम्हाला मी. चला, आणि मी एक सिम्पल साडी घातली आहे. सो चला आता बड्डे गर्लला दाखवते तुम्हाला. बड्डे गर्ल मस्त रेडी झाली आहे, सिम्पलशी सोबरशी. आणि थोडं पसर आहे बड्डेचं, तुम्ही समजू शकता. टर्न मार. आणि बघा बड्डे गर्लचा ड्रेस एकदम प्रिटी वाटते, मस्त छान. आणि हे बघा अशी गोलफीर कशी वाटते माझी साची नक्की कमेंट्स करून सांगा. खूप सुंदर वाटते. मतलब बच्चा किसी के नजर ना लगे. चल ये ये. आणि बर्थडे गर्लची एंट्री झालेली आहे. बर्थडे गर्ल आली. मला बसू द्या. आणि रिंग लाईट लावताय, गोल्डन वालच घ्या. हे बघा सानू आयकर, सानू तिचा ॲन्युअल डेचा ड्रेस घातलाय.
इथे बघा.
आणि रुद्र हिरो.
त्यांना हाय.
आणि इकडे चालू आहे फोटोशूट.
इथे बघा, इथे बघा.
या या हा. सो बघा आरतीचं ताट रेडी झालं आता. कोमल आरती करेल.
चालू करू.
आणि इथे तुम्ही बघू शकता साजीचं ऑप्शन सुरू आहे. आणि लल्लाची खूप कॉमेडी होत होती. आणि हे बघा लल्लाची पण आरती होती इकडे. आणि बच्चा पार्टी सर्व आता आई ओवाळून घेतील आणि आईनंतर कमला मावशी ओवाळेल. तर तुम्ही बघू शकता आईंची साडी आणि वुमन्स डेला नाही सॉरी मदर्स डेला यांनी दिलेली लास्ट इयरला ती आहे. आणि आता कमला मावशी ओवाळेल बघा. सो चला ऑप्शन झाल्यानंतर आता केक कटिंग करूया. इथे तुम्ही बघू शकता साचीचा केक मस्त आणलेला आणि ठेवलेला. तर आता साचीला दाखवला नव्हता केक, तिला सरप्राईज आहे. तर तुम्ही बघू शकता कसं आहे, नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला आवडला का केक.
लॉलीपॉप.
हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा केक जरा युनिक वाटला मला, म्हणून असं ऑर्डर केलेला.
साची हात खाली कर.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sachi, happy birthday to you, may God bless you dear, may God bless you dear, happy birthday.
नंतर खायला त्याची.
हम्म. अरे अरे, एक जण.
थांब रुद्र.
त्याला गाई.
रुद्र थांब रुद्र.
तुमचे फोटो येणार नाहीत अशी गडबड केली तर. आधी कानाला खाडो. अरे का बेटा, नाही, इकडे बघा सानू.
सांग तिकडे बघ काकाकडे.
इथे बघ बेटा.
मोठा आकार सानू.
दीदीने तेवढं घेतलंच नाही तर काय.
हा, 5 मिनिटं.
हा, मला पण.
आता बघा तिघांनी इकडे बघा.
आणि इथे बघा, रुद्र मस्त साचीला गिफ्ट देतोय. लल्ला मध्ये मध्ये. सो इथे तुम्ही बघू शकतात, सानू सर्वांना केक देते. मी केकच्या प्लेट्स बनवत होते आणि कोमल कोल्ड्रिंक वगैरे भरत होती. तर ती बोलली, मी भर देते मम्मा सर्वांना. तर मस्त देते. इथे ॲक्च्युली बाळाने मस्त सानूसाठी इंग्लिशमध्ये लाईन बोललेली, बट आता म्युझिक चालू होतं बड्डेचं, तर कॉपीराईट क्लेम येईल म्हणून मी ते हटवलं आहे. नंतर मस्त छान बोलत होते बाळा, बट कट करावं लागतं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, बड्डे गर्ल येते जाते, मस्त बड्डे गर्ल फिरते. सो बड्डे वगैरे मस्त झाला आणि सर्वांनी केक आणि थंड वगैरे घेतलं आणि त्यानंतर जेवायला लगेच बसवलं. आणि जेवण ॲक्च्युली बाहेरूनच मागवलं आहे, बिर्याणी मागवली, व्हेज बिर्याणी. आणि तिथं बघू शकता जेवढे होते मुलं वगैरे आणि जेंट्स या लोकांना बसवून दिलं. नंतर कोमल, मी आणि आम्ही तीन चार जणच बाकी होते, तर यांचं जेवण आवरून घेतलं पहिलं. आणि इथे बघा, जेवण झालं झालं साचीला काकूने गिफ्ट काय दिलं ते बघायचं होतं. घाई एवढी, तिला म्हटलं थांब आपण सेकंड डेला उघडू, पण नाही, तिला आताच उघडायचं होतं. तर म्हटलं चल उघड, तर बघूया.
दाखव साची. घेतली म्हणजे एक काकाच्या आवडीचं आहे ग आणि एक माझ्या आवडीचं आहे असं आहे. मी व्हिडिओच नाही घेतलेला.
माझं खराब झालं.
हे चॉकलेट.
छान आहे.
लल्लाचं मम्मी.
सो गाईज, झाला मस्त साचीचा बड्डे. पकड का साचीचं. आणि सर्व आवरत आवरत जेवण वगैरे झालं, सर्व गेलेत आता. आता झालं सर्व आवरून. आणि घाम तुम्ही बघू शकता, जाम घाम येतोय. तर चला, हा साचीचा बर्थडे साचीने पण चेंज केलं आहे. साचीचा हा छोटासा बड्डेचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक करा आणि जसं शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर. आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तो सर प्रिया खुश. आणि नक्की सांगा बड्डेचा व्लॉग कसा वाटला साची आणि साची आमची कशी दिसत होती बड्डे गर्ल तेही सांगा. सो चला, बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.